जय जय रघुवीर समर्थ. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकी सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. वेदव्यासांचा पुत्र शुकदेव बाल्यावस्थेत ज्याप्रमाणे विरक्त होऊन जंगलात निघून गेले, ब्रह्माचे पुत्र महर्षी वशिष्ठ, रघुकुलचे कुलगुरू आणि ज्ञानी महात्म्य वाल्मिक ऋषी यांप्रमाणे रसाळ सुमधुर कवित्व लाभलेले सद्गुरू श्री रामदास स्वामी यांनी माझा नमस्कार स्वीकार करावा. वामन पंडितांनी या काव्यपंक्तींनी ज्यांचे वर्णन केले आहे ते समर्थ रामदास स्वामी, जे रामाचे दास म्हणून स्वतःस म्हणून घेत. प्रभू रामचंद्रांना सर्वस्व, सर्वोत्तम, सर्वज्ञ, सर्व सामर्थ्यवंत म्हणून श्रीरामांना समर्थ म्हणत. त्या श्रीराम समर्थांना त्यांनी आपले आराध्य आणि गुरु मानले. तेच समर्थ हे उपपद राममय झालेल्या भक्ताला आणि दासाला मिळावे हा केवळ योगायोग नव्हताच. एकूणच समर्थांचे जीवन कार्य, संघटन कौशल्य, साहित्य, धर्मप्रचार आणि मरगळलेल्या समाजाला सामर्थ्यवंत करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केलेच. तरुणांमध्ये धर्मरक्षणाचे बीजे रोवले. अशा सद्गुरू समर्थ रामदास स्वामी यांचे जीवनचरित्र आज आपण येथे पाहणार आहोत. समर्थांचा जन्म महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील श्री क्षेत्र जांब येथे सन 1608 मध्ये चैत्र शुद्ध नवमी अर्थातच Ram nawmi च्या दिवशी मध्यान्हीला झाला. तोही अगदी राम जन्माच्या वेळी. त्यांचे आईचे नाव रानूबाई तर वडिलांचे नाव सूर्यजीवंत ठोसर आणि मोठे बंधू गंगाधर व त्यांची पत्नी असा परिवार. ठोसर हे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण घराणे, जे सूर्योपासक होते. घरची सांपत्तिक स्थिती चांगली होती. लहानपणापासून नारायणाला ईश्वर भक्तीप्रमाणे साहसी उद्योग करणे, मित्र बनवणे, नदीच्या डोहात पोहणे, पळणे, खेळणे, खोड्या करणे सर्व गोष्टी तरबेज. गुरुमंत्र मिळावा म्हणून वडिलांकडे त्यांनी विनंती केली तर ते म्हणाले, बाळ अजून तू लहान आहेस, इतक्यात नको, म्हणून टाळले. वडील बंधू गंगाधरांकडे मागणी केली तर अजून तू लहान आहेस, इतक्यात ज्ञान घेण्यास तू सक्षम नाहीस, म्हणून गुरुमंत्र देण्यास त्यांनीही टाळले. वयाच्या 7व्या वर्षी त्यांच्या वडिलांचे सूर्याजीपंतांचे निधन झाले. सूर्योपासना आणि त्याच्या जोडीने येणारी बलोपासना यांची बीजे नारायणाच्या मनी रुजलेली असताना विरक्तीची लक्षणे नारायणामध्ये दिसू लागली होती. खोडकर साहसी नारायण एक दिवस कुठे दिसेना म्हणून आई कासावीस जाऊन येथे तिथे शोधू लागली. माझ्या नारायणाला कुठे पाहिलं का म्हणून शेजाऱ्यांस विचारू लागली. एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये नारायणाला पाहून त्याला विचारावे, अरे नारायणा, या अंधाऱ्या खोलीत काय करत होतास?
ध्यानस्थ मुद्रेमधून बाहेर येताना नारायणाने म्हणावे, आई चिंता करतो विश्वाची. अहो, ज्या वयामध्ये विश्व काय आहे आणि चिंता कोणत्या वृक्षाचे फळ आहे याचे ज्ञान नसते, तेथे विश्वाची चिंता करणारा हा महामानव आकार घेत होता. मन आईचे मन मात्र या गूढ भाषेमुळे व्याकुळ होत होते. नारायणाने देखील त्याचे मोठे बंधू गंगाधराप्रमाणे व्यवहार कुशल सांसारिक होऊन स्थिर बुद्धीने संसार करावा अशी अगदी माफक आशा इच्छा त्या माऊलीची होती. नारायणाचे साहसी खेळ खोडकरपणा एका बाजूला चालू असताना विरक्तीचे हे आणखी नवीन खूळ डोक्यात आलेले पाहून आईला आता एकच उपाय सुचत होता, तो म्हणजे नारायणाचे लग्न लावून त्या संसारामध्ये गुंतवून ठेवायचं. या ना त्या कारणाने लग्नाचा विषय काढावा आणि नारायणाने तो टाळावा. नारायण आता 12 वर्षाचा झाला होता. अतिशय आत्मीयतेने आणि काकुळतीला येऊन आईने म्हणावे, नारायणा, आपल्या आईची इतकी सुद्धा इच्छा तू पूर्ण करणार नाहीस का? एकदाच तुला नवरदेव म्हणून भोवऱ्यावर चढताना मला पाहिजे आहे रे, इतकेही तू करणार नाहीस का? आईची व्याकुलता पाहून नारायणाने शेवटी आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी होकार दिला. मग उशीर कशाला? अहो, बुद्धिमान सुंदर मुलगा, संपन्न घरामध्ये मुलगी द्यायला मामाही तयार होताच की. लग्न ठरले, मुहूर्त ठरला, वराड मंडळी पाहुणे सगळे सोयरे जमले. वयाच्या 12व्या वर्षी नारायणाच्या लग्न सोहळ्यास गोरज मुहूर्ताची घटिका ठरली आणि ती समीपी आली. नवरा नवरी भोवऱ्यावर आली. नारायणाची आई ते सुख आपल्या डोळ्यात साठवीत होती. पुरोहितांचे मंत्र उच्चारण सुरू होते. अंतरपाठ धरण्यात आले आणि मंगलाष्टके सुरू झाली. कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. अहो, पण लग्नात सावध होतो कोण? सावध होता फक्त नारायण. विरक्तीचा दृढ निश्चय असताना आईचे भोवऱ्यावर चढण्याची इच्छा पूर्ण झाली होती. सावध झालेला नारायण क्षणभरही तिथे न थांबता चपलतेने आणि वेगाने तिथून निसटून गेला. हो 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 हो, पकडा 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 म्हणता नारायण पळाला, तो कोणाच्याही हाताला नाही. संध्याकाळच्या मंदप्रकाशामध्ये पुढे नारायण कुठे गेला हे सांगताही येईना. इथे ऐन वेळेला नवरा मुलगा लग्न मंडपातून पळून गेला म्हणून दोन्ही कुटुंब चिंतेत होते. मात्र वडील बंधू गंगाधराने स्वजातीचा नवरा मुलगा लग्नासाठी तयार केला आणि उभयंतांचा विवाह तिथे लावून ते संकट दूर केले. बहुतांपरी हेची आता धरावे, रघुनायका आपुलैसे करावे, तिनानाथ हे तोडरी भिद्र गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आणि त्या रघुनायकाला आपलेसे करण्याकरिता नारायणाने आपले गाव सोडले आणि थेट नाशिक गाठले. गोदावरीचा किनारा धरत धरत रामाचा दास म्हणून रामदास हे नाव धारण केले.
नाशिक पंचवटी येथील श्रीरामांचे दर्शन घेतले. आपले आराध्य इष्टदेवतांच्या दर्शनाने भगवंत प्राप्तीची तीव्र इच्छा नारायणाच्या मनी उत्पन्न झाली. आपणास कुणीही शिष्य केले नाही की कुणीही अनुग्रह दिला नाही म्हणून ते खिन्न झाले नाहीत की कुटुंबापासून एकटे बाहेर पडले म्हणून भयभीत झाले नाहीत. समर्थाची या सेवकाव कृपाही असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. भगवंत प्रभू रामच आपले रक्षण करणारे असल्याने ज्यांचे नाव तिन्ही लोकात वर्णिलेले आहे अशा रामाची उपासना करणे, त्यांकडून अनुग्रह घेणे याच ध्येयाने जीवनाची दिशा त्यांना सापडली होती. नाशिक पंचवटी प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी. गोदावरी संत महात्मे ऋषीमुनी यांनी निवास केलेली परम पवित्र ठिकाण म्हणून याची ख्याती आहेच. मग इथेच उपासना तपश्चर्या करायची या निश्चयाने त्यांनी जागा हेरली, ती म्हणजे takli. नंदिनी नदीच्या काठावरील उंच टेकडीवरील घळ हे त्यांच्या साधनेचे ठिकाण. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठावे, 1200 सूर्यनमस्कार घालावेत. सूर्योदय ते दुपारपर्यंत नदीच्या डोहात कमरेपर्यंत पाण्यात उभे राहून अर्धा प्रहर गायत्री मंत्राचे तर एक प्रहर श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशी राममंत्राचा जप करणे. हठयोगातील कुंडली शक्ती जागृत करण्याकरिता जी साधना सांगितली जाते, ज्यामुळे मुलाधार चक्रास शीतलता प्राप्त होते, म्हणून कमरे इतक्या पाण्यात उभे राहून गायत्री मंत्राचा उच्चार करणे हा एक. तर पाण्यात उभे राहिल्याने शरीराचा भार देखील कमी होतो ही एक धारणा. मग पाण्यात सतत उभे राहून खेकडे चावतील आणि अपाय झाला तरी साधना न सोडता निश्चयाने रामदास तासन तास उपासना करीत. दुपार झाली की पाच घरी भिक्षा मागणे, त्या पाचपैकी ज्या घरातून भिक्षा मिळे त्यांचा स्वीकार करणे, अन्यथा पाचपैकी कोणीही भिक्षा दिली नाही तर उपवास घडे. पण भिक्षेकरिता रामनामाची जोड व्यर्थ जात नव्हती. मिळालेली भिक्षा पाण्याने स्वच्छ करणे, त्यातील तिखट मीठ मधुर असे रस वेगळे करून सात्विक अन्नाचा नैवेद्य प्रभू रामचंद्रांना दाखवून त्यातील काही भाग पशुपक्ष्यांना देऊन उरलेले अन्न ग्रहण करणे. दुपारनंतर मंदिरातील काही तास श्रवण साधना करणे, ग्रंथांचे अध्ययन करणे, शास्त्रांचा वेदांचा अभ्यास करणे, जप ध्यान आदी उपासना करणे असा त्यांचा दिनक्रम. रात्रीचे शक्य झाले तर फलाहार, नाहीतर उपवास. झोपण्यापूर्वी रामाचे नामस्मरण, ध्यान आणि प्रभू रामचंद्राशी हितगुज.
स्वतः व समाजाकरिता असणारे यम नियम बलोपासना, सात्विक आहार, भगवंताचे नामस्मरण, जप तप ध्यान धारणा, शास्त्रांचा अभ्यास यासह 12 वर्ष कडकडीत तपश्चर्याची साधना त्यांनी केली. दरम्यान ते कधीही आजारी पडले नाहीत किंवा कोणताही खंड पडू दिला नाही. येथेच प्रभू रामचंद्रांची करुणा व्हावी म्हणून प्रार्थनारूपी करुणाष्टकांची निर्मिती झाली. जलधर कण आशा लागली चातकाशी, हिमकर अवलोकी पक्ष्या भूमिवाशी, तुझ विन मज तैसे जाहले देवराया, विलग विषम काळी तुटली सर्वतापा. पावसाचे थेंब पिण्याकरिता आभाळाकडे चोच उघडी ठेवून पावसाची ज्या आतुरतेने चातक पक्षी वाट पाहतो तशी श्रीराम समर्था माझी अवस्था आहे. प्रत्येक वर्षी चातकाची तहान तरी भागते. मात्र रामदास स्वामी 12 वर्षापासून एक पूर्ण तप करत होते. प्रभू रामचंद्रांनी आपला अनुग्रह श्री रामदासांना दिलेला आहे व येथेच रामदास स्वामींना आत्मसाक्षात्कार झालेला आहे. रामदास महाराज यांचा बलदंड शरीरयष्टी, तेज, बुद्धिमत्ता पाहून शिष्यवर्ग त्यांच्याकडे जमू लागला. takli येथे रामदास स्वामींचा मठ स्थापन झाला. 1630 साली शहाजीराजे भोसले आणि समर्थांची एकांतामध्ये भेट झाली. श्री गिरधर कुलकर्णी यांनी आपले पहिले मूल समर्थांना अर्पण केले. हेच समर्थांचे लाडके शिष्य उद्धव स्वामी. पुढे takli मठाचे ते मठाधिपती झाले. समर्थांनी takli येथे पहिले गोमय हनुमान मंदिराची स्थापना केली. रामायणाचे बालकांड स्वहस्ते लिहिले. प्रभू रामाने दर्शन द्यावे या निश्चयाने takli येथे 12 वर्ष ते तपश्चर्या करत होते. ज्ञानार्जन व आत्मसाक्षात्कार झाल्यानंतर भगवंताने निर्माण केलेली ही सुंदर सृष्टी पाहावी याकरिता तीर्थाटन करणे, विविध प्रदेश पाहणे याकरिता स्थापित मठाची व्यवस्था करून रामदास स्वामी भारत भ्रमणास निघाले. एक जागी जास्त वेळ थांबेल असा साधू कुठला? आपली यात्रा त्यांनी उत्तर भारताच्या दिशेने सुरू ठेवली. प्रत्येक ठिकाणाची लोकस्थितीचे निरीक्षण करीत ते अयोध्या आदी ठिकाणी फिरत श्रीनगर येथे आले. वाटेमध्ये यवनांच्या आक्रमणाने त्रासलेली जनता पाहून धर्माला ग्लानी आल्याप्रमाणे लोक भयभीत आहेत याची जाणीव त्यांस होत गेली. हिंदू म्हणून परकीय इस्लामिक सत्ताकडून अतोनात हाल होत असताना आपल्याच देवीदेवतांची उपासना करणे कठीण झाले होते. मंदिरे उद्ध्वस्त होत असताना स्वाभिमान कुठेतरी नाहीसा झाला होता. भारत भ्रमणाच्या वेळी सिखांचे सहावे गुरु हरगोविंद सिंग यांची व समर्थांची योगायोगाने भेट झाली. समाजाच्या या दुर्धर स्थितीची दोघांमध्ये चर्चा झाली. हरगोविंद सिंग बरोबर 1000 सैनिक असायचे व त्यांच्या कमरेला नेहमी 2 तलवारी असत. त्यांना विचारले असता ते सांगत, एक तलवार धर्माच्या रक्षणासाठी तर दुसरी स्त्रियांच्या शील रक्षणासाठी. सध्या शत्रू इतके अन्याय करीत आहेत की केवळ शांती आणि सलोख्याने प्रश्न सुटणारच नाहीत.
आपल्यालाही शस्त्रसज्ज झाले पाहिजे. या जगात दुर्बळ माणसाला काहीही किंमत नसते. समानशील व्यसनेषु सख्यम, समान स्वभावाच्या व्यक्तींचे सख्य जुळते या न्यायाने दोघांमध्ये सख्य झाले. त्यांच्या प्रेरणेने रामदास स्वामी देखील शस्त्र बाळगू लागले. sajangad येथे एक गुप्ती आजही पाहायला मिळते, जी बाहेरून दिसायला कुबडीप्रमाणे आहे. श्रीनगर, मानस सरोवर आदी भारत भ्रमण करून ते पैठण येथे आले. तिथून ते त्यांच्या मूळ गावी जाम येथे आले. आपल्या अंध आईस दृष्टी प्रदान करून आध्यात्मिक ज्ञान दिले. आईच्या आग्रहास्तव ते तिथे 4 महिने थांबले देखील. राष्ट्रप्रेम आणि धर्माच्या रक्षणाकरिता त्यांना एक चळवळ उभारायची होती. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. पुढे शहापूर येथे काही काळ राहून ते मिरज येथे आले. वेणाबाई या बालविधवाला आपल्या संप्रदायामध्ये घेतले. मिरज येथे समर्थांनी मठ स्थापन केला. वेणाबाई बेना स्वामी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. त्यांनीही आपली ग्रंथसंपदा सुरू केली. भारत भ्रमंतीमध्ये उद्ध्वस्त मंदिरे, भग्न मूर्त्या पाहून ते उद्विग्न होत. यवनांपासून धोका होऊ नये म्हणून देवघरातील मूर्त्या नदीमध्ये फेकणारे भयभीत समाज पाहिला की निस्तेज धर्माची ग्लानी अवस्था पाहून धर्माची पुनर्स्थापना किती गरजेची आहे आणि त्यासाठी विरक्ती घेऊन केवळ वैयक्तिक आत्मसाक्षात्कार व्हावा ही मर्यादित व संकुचित वृत्ती त्यांनी सोडली व त्याही पलीकडे राष्ट्रधर्म वाढवावा या भावनेने समाजाचे प्रबोधन केले. सर्व प्राणीमात्रांमध्ये ब्रह्मतत्व आहे, तसे ते यवनांमध्येही आहेच की. अतिथी देव भव म्हणून त्यांचा आम्ही स्वीकार केलाही, इथपर्यंत ठीक होते. पण शांतिप्रिय समाजाला गुलाम बनवून ते यवन राज्यकर्ते झाले व आपल्याच हिंदू धर्माची शकले झालेली पाहून केवळ हातबल होऊन चालणार नव्हते. आया बहिणींवरील होणारे अत्याचार, शेतकऱ्यांची नासाडी, उद्योग व्यापाराचा ऱ्हास होताना ते देवदेवतांना देखील जाब विचारायला कचरले नाहीत. अर्जुनाला गीता उपदेश करताना अधर्मी शत्रूचा नाश करण्याऐवजी निशस्त्र होऊन भिक्षा मागण्यापेक्षा झुंज देऊन आपले प्राण त्यागणे कधीही क्षत्रिय धर्माला अनुसरूनच आहे. मग हे श्रीरामा, आपले चाप बाण सोडून कमरेवर हात ठेवून पंढरपूर निवासी का झालास? हे भावना विवश होऊन ते म्हणतात, येथे कार्य उभा श्रीरामा, मन मोहना मेघश्यामा, चाप बाण काय केले, कर्कटावरी ठेवले, काबा धरिला आबोला, कारे वेश पालटला. येथे कारे उभा श्रीरामा, काय झाली अयोध्यापुरी, येथे बसवली पंढरी, शरयू गंगा काय केली, कैची भीमा मेळवली. येथे कार्य उभा श्रीरामा, कुठे वानरांचा मेळा, दिसे हनुमंत एकला. काय झाली सीतामाई, येथे आणली रखुमाई, येथे कार्य उभा श्रीरामा, मनमोहना मेघश्यामा.
प्रभू रामचंद्रांच्या दृष्टांतानुसार सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील चाफळ शेजारी अंगापूरच्या डोहात तुळजाभवानी व श्रीरामांची मूर्ती त्यांस सापडली. त्याकरिता चाफळ येथे श्रमदानातून राम मंदिराचे बांधकाम सुरू झाले, पूर्ण झाले. तेथे राम उत्सव, हनुमान उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू झाले. अंगापूर येथे सापडलेली भवानी मातेची मूर्ती sajangad येथे स्थापन केलेली आहे. भिक्षा मागण्यापूर्वी शिष्यांना एक आज्ञा होती की त्यांनी तिथे मनाचे श्लोक म्हणावे, जेणेकरून उपदेशात्मक संदेश समाजापर्यंत पोचावा व त्यांचे प्रबोधन व्हावे. समर्थांनी आपल्या जीवन कार्यामध्ये शेकडोनी मठ बांधले, कित्येक शिष्य घडवले, अनुयायी घडवले. शिवथळ घर येथे दासबोधाचे लिखाण पूर्ण केले. समर्थांचे पटशिष्य कल्याणस्वामी यांनी स्वहाताने ते लिहिले. ग्रंथराज म्हणून ज्या ग्रंथाचा उल्लेख केला जातो यात एकूण 20 दशके व प्रत्येक दशकात 10 समासे, स्तवन, मूर्खलक्षण, सगुण परीक्षा, नवविध भक्ती, मंत्रांचा देवशोधन, 14 ब्रह्म, गुणरूप, जगज्योती, भीमदशक, विवेक वैराग्य, नामरूप ध्यान, आत्मदशक, प्रकृतीपुरुष, बहुजिनसी शिकवण, पूर्णदशक याप्रमाणे त्यांची रचना आहे. समर्थ ध्यान चिंतन करताना अगदी स्थितप्रज्ञांसारखे दिसत. एकदा शिष्यांनी त्यांचे कारण विचारले असता समर्थ म्हणाले, एकदा एक राजमहालाबाहेर कुपोषित दरिद्र माणूस उभा होता. अंगावर कपड्यांच्या चिंध्या झाल्या होत्या. अनेक दिवसापासून त्यास अन्न मिळाले नव्हते असे स्पष्ट दिसत असताना त्याच्या डोळ्यात मात्र वेगळी चमक होती. काही वेळात सम्राट तिथे आले व त्या भिक्षुकाला विचारले की सांग, तुला काय हवे? भिक्षुकाने शांतपणे उत्तर दिले, आपल्या द्वारामध्ये मी ताटकळत उभा राहण्याचा अर्थ आपल्याला समजत नसेल तर मी काय बोलू? माझी मागणी काय असू शकते याचा अंदाज बांधलेला बरा. माझी उपस्थिती हीच माझी प्रार्थना आहे असे भिक्षुकाने सांगितले. तो प्रसंग पाहून देवाकडे काहीतरी मागावे हेच मी सोडून दिले. विरक्तीचा हा भाव मनी असला तर आसक्तीने मन व्याकुळ होत नाही आणि हा निराशेचा चिंतेचा भाव चेहऱ्यावर दिसत नाही. पण शिष्यांनी प्रभू रामांकडे हे जरूर मागावे. कोमल वाचा दे रे रामा, विमल करणी दे रे रामा, प्रसंगी ओळखी दे रे रामा, धूर्तगळी मज दे रामा, हितकारक ते दे रामा, जनसुखकारक दे रे रामा, अंतरपारखी दे रे रामा, बहुजन मैत्री दे रे रामा, विद्या वैभव दे रे रामा, मजन कळे ते रे रामा, तुझी आवड दे रे रामा, दास म्हणे मज दे रे रामा, सज्जन संगती दे रे रामा, मज विनतू मज दे रे रामा.
दिसा माझी काहीतरी लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे या प्रेरणेने त्यांची साहित्य संपदा विपुल होती. करुणाष्टके, मनाचे श्लोक, दासबोध शिवाय त्यांनी कित्येक अभंग, आरत्या, ज्यामध्ये सुखकर्ता दुःखहर्ता ही गणपतीची, लवथवती विक्राळी ब्रह्मांडी माळा ही शंकराची, हनुमंतांची आणि देवी देवतांच्या आरत्या, भूपाळ्या आणि स्तोत्र व इतर पदे लिहिली. shivaji maharaj, संभाजी महाराज यांस पत्रे लिहिली. त्यामध्ये विजापूरचा सरदार अफजल खान निघालेला असून योजना करावी असे एक गूढ पत्र देखील आहे. अभंगाचे आद्य अक्षरापासून हा गूढ संदेश वि जा पु र चा सरदार निघाला आहे, त्यामुळे इष्ट योजना करावी असा संदेश त्यांनी दिलेला आहे. शिवाजी महाराजांचा महानिर्वाण झाल्यानंतर स्वराज्याची घडी विस्कटू नये व राष्ट्रधर्माचे कार्य अखंड सुरू राहावे याकरिता बाह्यशत्रू आंतरशत्रू जाणावा आणि अखंड सावध राहून छत्रपती संभाजी महाराज यांस पत्र पाठवले. शिवाजीराजांप्रमाणे सर्व लोकांना एकत्रित करून गनिमाला निपटून काढावे, आपल्या शौर्याने दिलेल्या लढतीने गनिमास नामोहरम करावे, जेणेकरून ते स्वराज्यावरती वक्रदृष्टी ठेवणार नाहीत. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप या भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. त्याशिवाय आनंदवन भुवनी ही काव्य रचना मध्ययुगीन मराठी साहित्यात अनन्यसाधारण या स्वरूपाची आहे. दुष्टांचा नाश करून स्वधर्म सुराज्य स्थापन करणे शिवछत्रपती यांच्या कल्पनेने आणि दर्शनाने रामदासांच्या अंतःकरणातून उमटलेले हे दिव्य सूक्त. संसार ओढिता दुःख ज्याचे त्यासीच ठाऊके, परंतु एकदा जाणे आनंद वन भुवनी. स्वधर्म आड जे विघ्ने ते ते सर्वत्र उठिले, लाटिली कुटिले देवे दापिली कापिले बहु. त्रिलोक्य चालिला फौजा सौख्यबंध विमोचन, मोहीम मांडली मोठी आनंदवन भुवनी. विजयी दिस जो आहे जे दिसी सर्व उठती, अनर्थ मांडला मोठा आनंदवन भुवनी. बुडाला औरंग्या पापी. यवनांच्या आक्रमणाने त्रस्त झालेली जनता छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य, यवनाविरुद्ध मोहिमा, महाराजांचे राज्याभिषेक, पुनश्च धर्माची ग्लानी दूर होऊन सुराज्य स्थापन झाले. पण 1680मध्ये महाराजांच्या मृत्यूनंतर पुन्हा परकीयांचे आक्रमण आणि मराठ्यांनी दिलेली कडवी झुंज. दख्खन जिंकण्याच्या मनसुब्याने औरंगजेबाने महाराष्ट्रात तळ ठोकले, पण बेत फसला. तीव्र इच्छा धुळीला मिळाली, पण दुष्ट औरंग्या देखील याच मातीत संपला. याच स्वराज्याचे बीज अटकेपार गेले. देवालये दीपमाला रंगमाळा बहुविधा पूजिला देवदेवाचा आनंदवन भुवनी.
यवनांच्या भयाने आपल्या देव्हाऱ्यातले देव पाण्यात टाकणारा समाज आज पुन्हा उजळ माथ्याने मंदिराची दीपमाळा सजवत आहे. नाना प्रकारे देवदेवतांची पूजा अर्चा करतो आहे. हे पाहून रोमहर्षित झालेले समर्थ आनंदाच्या या सुखसोहळ्याचा अनुभव घेत आहेत. आपल्या जीवनामध्ये ठरवलेल्या मूल्यांची जोपासना करीत आपले कार्य पुढे निरंतर व स्वाभिमानाने सुरू राहावे याकरिता स्थापित शेकडो मठ आजही दिमाखात सुरू आहेत. आचार्य आणि बलोपासनाचे दैवत रामभक्त आणि सर्व प्रकारच्या भयांपासून अभय देणारे मारुतीरायांचे शेकडो मंदिरे आजही चांगल्या स्थितीत आहेत. समर्थांचा निवास 1676 मध्ये परळ sajangad येथे सुरू झाला. अध्ययन वर्ग सुरू होते. उद्धव स्वामी, अक्काबाई, कल्याणस्वामी त्यांची सेवा करत. 1678 मध्ये समर्थांनी कल्याणस्वामींना डोमगावला जाण्याची आज्ञा केली. 1681 मध्ये त्यांच्या अंतिम 5 दिवसामध्ये त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला होता. त्याच काळात तंजावर येथून आरणीकर नामक अंधकारागीर निर्मित श्रीरामांची पंचायतनच्या मूर्त्या आल्या होत्या. समर्थांनी आपल्या हाताने त्यांचे पूजन केले. माघ वद्य नवमी 1603 अर्थात सन 1681 मध्ये समर्थ पद्मासनामध्ये उत्तराभिमुख बसले आणि रामाचा जयघोष केला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ आणि आपला आत्मा पंचतत्वात विलीन केला. त्यांच्या पार्थिवावर उद्धव स्वामींनी अग्निसंस्कार केले. त्याच ठिकाणी स्वयंभू समाधी उत्पन्न झाली. यथाकाळाने छत्रपती संभाजी महाराजांनी तिथे समर्थ समाधी मंदिर बांधले व त्याच्या वरील भागावरती तंजावर इथून आणलेल्या रामपंचायत मूर्तीची स्थापना केली. अंतिम संस्कारानंतर कल्याण स्वामींचे शिष्य केशवस्वामी यांनी समर्थांच्या अस्थी चाफळ येथे आणल्या व वृंदावनामध्ये स्थापित केल्या. चाफळ येथे 32 वर्ष निष्ठेने त्यांची सेवा केली. काशी येथे अस्थी विसर्जनाकरिता काढल्या असता समर्थ शिष्य कल्याणस्वामी यांनी परंडा येथे गुरुपौर्णिमेस आपला देह ठेवला. पुढे समर्थांच्या व कल्याणस्वामी यांच्या अस्थी केशवस्वामींनी श्री क्षेत्र काशी येथे विसर्जित केल्या. समर्थांच्या शब्दात सांगायचे तर देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, म्हणा सज्जना हेची क्रिया धरावी, म्हणा चंदनाच्या परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. आणि आपल्या वाणीने लिखाणाने ते चंदनाप्रमाणे झिजले व कीर्तिरूपी उभ्या महाराष्ट्राच्याच नव्हे तर हिंदू हृदयात अजरामर झाले. माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगजीवनी निरंतर. आत्माराम दासबोध. रामी रामदास म्हणे सदा स्वरूपी अनुसंधान, करा श्रीरामाचे ध्यान निरंतर. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.